या युवा नेत्याचा विट्यासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार दणका चर्चेत. छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर लहुजी वस्ताद, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, राजमाता अहिल्यादेवी होळकर व इतर महाराष्ट्रातील थोर पुरुषांच्या विचाराने प्रेरित होऊन निस्वार्थपणे सामाजिक सेवेचे व्रत स्वीकारलेले युवा नेतृत्व म्हणजे मायणीचे सचिन भिसे. त्यांच्या कार्याबाबत थोडेसे. बहुजनांना आधार देणारे आधारस्तंभ, विविध प्रशासकीय कार्यात सदैव अग्रेसर असणारे, दुष्काळी भागातील तरुण तरुणींना शैक्षणिक व नोकरी व्यवसाय संदर्भात मदत करणारे, तळागाळातील सर्वसामान्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सदैव प्रयत्नशील असणारे, लोकांच्या अडीअडचणीत मदतीसाठी धावून जाणारे एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणजे सचिन भिसे. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या सचिन भिसे यांना घरातूनच समाजकार्याचे बाळकडू मिळाले. वडील जालिंदर भिसे शासकीय सेवेत सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या सहनियंत्रक पदावर होते. आई सीमा भिसे यांना सामाजिक कार्याची आवड. आईच्या सामाजिक कार्यात प्रेरित होऊन समाजकारणात व राजकारणात केव्हा व कशी एंट्री झाली हे कळलेच नाही. मुंबईमध्ये राहत असतानाच त्यांना आईकडून सामाजिक कार्याची प्रेरणा मिळत गेली. कसलाही राजकीय वारसा नसलेला सचिन भिसे यांनी शालेय जीवनातच अष्टविनायक मित्रमंडळाची स्थापना केली. वयाच्या 18व्या वर्षीपासून आईचा सामाजिक कार्याचा वसा व परंपरा पुढे चालू ठेवली. छोटे छोटे उत्सव साजरे करणे, रक्तदान शिबिराचे आयोजन करणे, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून क्रीडा स्पर्धेचे आयोजन करणे, गरजूंना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यांची सतत धडपड असे. विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमातून त्यांचे नेतृत्व फुलत गेले. जातपात व धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून घेऊन सर्वांना मदत करणारे व्यक्तिमत्व. प्रगत समाजाचा ध्यास घेऊन आपल्या समाजहिताच्या कार्याचा वसा अखंड चालविलेले युवा नेतृत्व सचिन भिसे यांच्या कार्याचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. समाजहित, जनसेवा असा त्यांचा आजवरचा प्रवास थक्क करणारा आहे. शब्दांकन शेखर वायदंडे, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.